चला, आपण दर शनिवारी जीकेचा लेक्चर घेतो, पण आता या शनिवारी आपण काय घेणार आहे? चालू घडामोडीचा लेक्चर घेणार आहे. चालू घडामोडींमध्ये आपल्याला बघायचे महत्वाचे पुरस्कार. सगळ्यांनी वह्या आणले? आता सुरुवातीला जेव्हा आपण चालू घडामोडींचा अभ्यास करतो ना, तर आपल्याला कोणी कोणतं पुस्तक सांगून देतं, कोणी कोणतं पुस्तक सांगून देतं, आपल्याला त्याची आयडिया नाही राहत, दिशा नाही राहत आपल्याला अभ्यासाची, की चालू घडामोडीमध्ये वाचायचं काय. तर मी जेव्हा क्लास लावला होता युनिक अकॅडमीमध्ये, तेव्हा माझे गुरु नारायण पाटील सर, म्हणजे आता जर मला काही अडचण आली तर मी त्या नारायण पाटील सरांना फोन करतो आणि ते विचारून घेतो की सर, असं असं होतंय, काय करायचं, मार्क वाढत नाही, काय करायचं. तर हे जे आजचं लेक्चर आहे हे सरांसाठी स्पेशल, म्हणजे सरांना डेडिकेट आजचं लेक्चर, कारण त्या सरांनी मला पास होण्यासाठी मदत केली. मग पहिली एक्झाम मी पास झाला होता त्या सरांमुळे, कारण मी काय करायचा, 100 मार्कांपैकी 77-78 अटेम्प्ट करायचा. मग सरांनी विचारलं की तू अटेम्प्ट किती करतो? म्हटलं सर मी जे काय राहायचं, मायनस सिस्टीम होती ना, तर मायनस मध्ये मी घाबरायचो आणि कमी अटेम्प्ट करायचो. म्हणजे एवढा अभ्यासाचे सर बुवा, जेवढं आपल्याला येतंय तेवढं सोडवायचो. जेवढा अभ्यास आहे तेवढं सोडवलं की काय व्हायचं, आपण रिस्क घेतली नाही. म्हणजे आपल्याला प्रश्न येत होते, दोन ऑप्शन मध्ये आपण कन्फ्युजन होते, पण आपण काय घाबरले की बा चुकलं तर आपण मायनस मध्ये जाऊ. मग मी 77, 78, 75 मॅक्सिमम अटेम्प्ट होता. त्या वर्षी सर आले क्लासमध्ये आणि सरांनी चालू घडामोडीचं लेक्चर घेतलं. चालू घडामोडी मला तेव्हा समजली. म्हणजे मी अभ्यास सुरुवात केली 2011ला आणि मला चालू घडामोडीचा अभ्यास केव्हा समजला? 2017ला. केव्हा? जेव्हा म्हणजे आपल्याला एखादी चांगला मार्गदर्शक भेटून जातो ना, तिथून आपली लाईफ चेंज होऊन जाते. तिथून फक्त जे कामाचं जे चालू घडामोडीमध्ये त्या माणसाने शिकवलं आपल्याला. तर हे लेक्चर नारायण सरांसाठी, नारायण सर बी आपलं लेक्चर पाहता. तर काय काय करायचं आता, त्याच्यात महत्वाचं काय काय चालू घडामोडींमध्ये, बरोबर आहे ना? तर चालू घडामोडीचा अभ्यास करत असताना काय काय महत्वाचं आहे, मग सरांचं ते लेक्चर मला आज बी आठवतंय की काय काय महत्वाचं आहे. सगळ्यात महत्वाचं आहे पुरस्कार. चालू घडामोडींमध्ये आपल्याला पुरस्कार, त्याच्यानंतर नेमणुका, किंवा भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश कोण आहे, राष्ट्रपती कोण आहे, उपराष्ट्रपती कोण आहे. आता उपराष्ट्रपतीची निवडणूक झाली ना, येणार की नाही प्रश्न, बरोबर आहे की नाही? मग ते उपराष्ट्रपती आपल्या महाराष्ट्राचे राज्यपाल होते, मग ते पद खाली झालं, मग आता तिथे दुसरे राज्यपाल आले असतील ना, म्हणजेच काय झाली नेमणूक, नेमणुका म्हणा किंवा नियुक्ती म्हणा.
म्हणजे यालाच म्हणतात करंट अफेअर, चालू घडामोडी. चालू मध्ये काय घडतंय म्हणजे आपल्याला कालचं सुद्धा माहिती पाहिजे. आणि आता तुम्ही पोलीस भरतीचा अभ्यास करताय ना, तर रात्री काही घटना घडते. रात्री एक वेळा IPL ची फायनल झाली होती आणि सकाळी पोलीस भरतीचा पेपर होता. मग तो कसा गेस झाला? त्यांना माहिती होतं की रात्री फायनल होऊन जाईल आणि कोणी न कोणी जिंकेल, दोन्ही ऑप्शन टाकून दिले होते. समजतंय का? त्या वर्षी काय झालं होतं की रात्री फायनल होती, म्हणजे आज फायनल आहे समजा शनिवारी आणि पोलीस भरतीचा पेपर रविवारी आहे. मग शनिवारी मुंबई इंडियन्स आणि चेन्नईची फायनल होती. मग आता तो प्रश्न फ्रेम कसा झाला? फ्रेम कसा झाला तो की बा आता दोन संघांपैकी एक तर जिंकणारच आहे ना, मग दोन्ही ऑप्शन टाकून दिले त्यांनी प्रश्नामध्ये, एक तर मुंबई जिंकीन नाही तर चेन्नई जिंकीन. मग आता रात्री ज्यानं मॅच पाहिली त्याला तो प्रश्न येईन ना, येईन की नाही? किंवा तो सकाळी उठला तर तो विचारणार समोर का कोण जिंकलं, कोण जिंकलं, सांगितलं जाशील ना मुंबई इंडियन्स जिंकली. मग त्याला तो पेपरमध्ये जसा तसा प्रश्न भेटला होता, बरोबर आहे की नाही? पण त्याने मॅच पाहिली नाही कारण सकाळी पेपर आहे आणि सकाळी 4-5 वाजता पेपरला बोलवायचे पहिले, कारण 7 वाजेला पेपर चालू व्हायचा. 5 वाजेला हा उठला, मला पेपरले जाणे, पेपरले जाणे, पेपरले जाणे. यानं म्हणजे याचा मित्र याला भेटला नाही, कोणी रस्त्याने भेटला नाही, पेपर वाचायचा टाइम नाही याच्यापाशी. हा 5 वाजेपासून ग्राउंडवर आहे. मग ग्राउंडवरून डायरेक्ट तो मैदानावर आला आणि मग बसला. म्हणजे त्याला माहितीच नाही रात्री कोण जिंकलं. आणि त्याच्या मनात बी काय किंवा रातचं कोण विचारणार आहे, IPLचं विचारतील तर काय विचारतील बुवा आता, कितवी IPL होती, किती संघ होते आणि सगळ्यात महागडा खेळाडू कोणता. पण प्रश्न काय फ्रेम झालता की ही जी फायनल झाली आता या फायनल मध्ये कोणता संघ जिंकला, हे झालं होतं बरं का. तर मग तसं आपल्याला नेमणुकांबद्दल बी माहिती पाहिजे. आता रिसेंट मध्ये उपराष्ट्रपती नेमणूक झाली, बरोबर आहे की नाही? मग जेवढ्याही महत्वाच्या नेमणूक आहे या टॉपिक वाईज तुमच्याकडे पुस्तकामध्ये असतात. मग मी कोणतं पुस्तक वापरतो तर मी सिम्प्लिफाईडचं पुस्तक वापरतो. दर 3 महिन्यांना पुस्तक येतं, तुम्ही ते घेऊ शकता. किंवा मग पोलीस भरतीसाठी महत्वाचं पुस्तक लक्षवेध. लक्षवेध आता काय करायचं, पुस्तक घेत असताना हा अंक पाहायचा, लक्षवेध मध्ये पण अंक पाहायचा कितवा चालू आहे, नाही तर तुम्ही 2020च्या चालू घडामोडी वाचणार है ना. पोलीस भरतीवाल्यांनी कुठून तर कुठपर्यंत चालू घडामोडी वाचल्या पाहिजे आता. तर आता त्यांना 1 जानेवारी 2025, 1 जानेवारी 2025, आता डिसेंबर मध्ये समजा तुमची भरती आहे तर 1 जानेवारी पासून तुमचं सगळं माहिती पाहिजे तुम्हाला. 1 जानेवारी पासून कोणाला कोणता पुरस्कार भेटला, कोणाची नियुक्ती कुठे झाली है ना. जे उच्च पदस्थ व्यक्ती आहे, राष्ट्रपती म्हणा, पंतप्रधान म्हणा, राज्यपाल म्हणा, उपराष्ट्रपती म्हणा, मुख्यमंत्री निवडणूक झाली आता, मग 2 उपमुख्यमंत्री ते पण माहिती पाहिजे, बरोबर आहे की नाही. आणि तिसरं मंत्रिमंडळ, मंत्रिमंडळ एक केंद्राचं आणि एक राज्याचं झालं की नाही? बरोबर आहे की नाही? अजून पाहायला गेलं, बोला, क्रीडा. क्रीडामध्ये काय विचारेल की ही स्पर्धा कुठे झाली, या स्पर्धेत कोणता संघ जिंकला. पोलीस भरतीसाठी महत्वाच्या चार स्पर्धा लक्षात ठेवा. ऑस्ट्रेलियन ओपन, फ्रेंच ओपन, त्याच्यानंतर विम्बल्डन. विम्बल्डन आताच झाली बरं का, विम्बल्डन. आणि एक कोणती राहिली रे? American open, USA open. आता मी इन शॉर्ट सगळ्यांबद्दल बोलतो, MPSC असो, पोलीस भरती असो, पण माझा फोकस कोणाकडे आहे? पोलीस भरतीवाल्यांकडे. कारण आपलं लेक्चर कोणत्या विषयाचं आहे? पोलीस भरती, पोलीस भरतीच्या पोरांसाठी. आणि MPSC वाल्या पोरांना पाहिलं तर त्यांचा डबल फायदा, समजतंय ना? कारण मी शिकवतो ते प्रश्न MPSC वाल्यांना बी येतात, येतात की नाही? सोडवले की नाही आपण ग्रुप सी ची मेन्सची 22 प्रश्न सोडवले, 20 तर आपल्या वर्गात झाले होते ते, तेच ते तेच. हे चार झाले. पुरस्कार पाठ पाहिजे, नेमणुका पाठ पाहिजे, मंत्रिमंडळ आपलं पाठ पाहिजे. क्रीडामध्ये काय काय अजून, क्रिकेटमध्ये कोणता खेळाडू आहे, त्याने विचारलं विराट कोहली हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित, याला विराट कोहलीच माहित नाही, बरोबर आहे की नाही? याला काय माहिती फक्त सचिन तेंडुलकर, बरोबर आहे की नाही? स्टीवन स्मिथ, स्टीवन स्मिथ कोणत्या संघाचा खेळाडू आहे? ऑस्ट्रेलिया. माहिती पाहिजे का बरं माहिती? आता सर मग तिथं 15 टीम आहे, 15 गुणिले 11 एवढे 165 लोकांचे नाव लक्षात ठेवायचे का? आता एक टेक्निक राहते, जो त्या फील्डमध्ये नंबर 1 राहतो, जो त्या फील्डमध्ये नंबर 1 आहे. आता ऑस्ट्रेलियाचा जो स्टीवन स्मिथ आहे हा क्रिकेटमध्ये नंबर 1 आहे, तर मग त्याच्याबद्दल आपल्याला माहिती पाहिजे, बरोबर आहे की नाही? त्यानंतर आता जो रूट, तो बी क्रिकेटमध्ये नंबर 1 आहे. त्यानंतर आता तो अल्काराज, तो टेनिस मध्ये नंबर, टेबल आपला सॉरी विम्बल्डन मध्ये काय आहे तो खेळ? टेनिस. टेनिस एक इकडनं मारतो, एक तिकडनं मारतो. टेबल टेनिस वेगळा, टेबलावर टेनिस आहे की नाही? तर अशा प्रत्येक खेळामधले आता मग आपले खेळणारे ते टेनिस खेळणारे खेळाडू कोण कोण आहे? सानिया मिर्झा है ना, त्याच्यानंतर ती PV Sindhu, तिचा कोणता खेळ आहे? बॅडमिंटन. तो वेगळा खेळ नाही तर बॅडमिंटन आणि टेनिस दोन्ही एकच वाटतं आपल्याला.
बरोबर आहे की नाही? बॅडमिंटन म्हणजे ते फुल असतं, बरोबर आहे की नाही? आणि टेनिस म्हणजे टेनिस बॉल असतो आणि त्याचं कोर्ट मोठं असतं, बरोबर आहे की नाही? तर मग निदान आपल्या भारताचे तरी माहिती पाहिजे. नीरज चोपडा सगळ्यांना माहित पडलाय आता. मग आता त्याच्यावर सगळे प्रश्न विचारतील का? नाही. आला तर मग आपल्याला माहिती पाहिजे, बरोबर आहे की नाही? तर खेळाडूंचे नाव आणि ते कोणत्या खेळाशी संबंधित आहे हे पण आपल्याला माहिती पाहिजे. अजून काय महत्वाचं आहे? विज्ञान, विज्ञान व तंत्रज्ञान. विज्ञान व तंत्रज्ञानामध्ये काय रे? विज्ञान व तंत्रज्ञानामध्ये काय रे? किंवा हे क्षेपणास्त्र आलं, हा रणगाडा आला, ही पाणबुडी आली, बरोबर आहे की नाही? हे हत्यार आलं, ही काय म्हणता बंदूक आली, बरोबर आहे की नाही? त्याच्यानंतर सैन्याभ्यास. सहावं काय रे? सैन्याभ्यास. आता दोन देशांचे सैन्य मिळून सैन्याभ्यास म्हणजे सैन्य सराव करतात. तर कोणत्या दोन देशांमध्ये तो सराव झालाय? इंद्र कोणामध्ये रे? इंद्र, इंद्र भारत आणि रशिया या दोन देशांमध्ये जो सराव होतो, युद्धाचा सराव, युद्धाचा सराव त्याला म्हणतात सैन्य अभ्यास. असे 17 ते 18 युद्ध अभ्यास आहे. मागच्या चालू घडामोडीच्या लेक्चरला आपण घेतलं होतं. आता काही लोक नवीन आहेत. त्याच्यानंतर संरक्षण घडामोडी. संरक्षण सगळ्यात महत्वाचं आणि मुलींचं आवडतं योजना, लाडकी बहीण योजना. कोणत्या कोणत्या योजना आल्या आहे, है ना? त्या योजनेची तारीख कोणती, कोणत्या वर्षी आली, त्या योजनेमध्ये अनुदान किती भेटतं, योजनेचं नाव काय, एखाद्या योजनेला एखाद्या लेडीजचं नाव देतं. आता कर्जमाफी झाली होती तर महात्मा फुले आलं होतं की नाही नाव? त्या कर्जमाफी योजनेचं नाव काय? पोलीस भरतीला आला होता प्रश्न. एक कर्जमाफी झाली होती तर छत्रपती शिवाजी महाराज असं नाव दिलेलं होतं. तर योजनेबद्दल आपल्याला माहिती पाहिजे. महत्वाचे टॉपिक मी तुम्हाला लिहून देईन. आता फक्त आपण एक एक्सप्लेनेशन घेतोय या सगळ्या टॉपिक मध्ये. आता हे मी पूर्ण लिहिले नाही अजून, अजून भरपूर काही असे की ज्याला आपल्याला टार्गेट करायचं आहे. एक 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 आपण उडू, समजतंय? आज आपण घेणार आहे पुरस्कार. ठीक आहे, पुरस्कारांवर सुरुवात करू. चलो स्टार्ट. पुरस्कार, आजची तारीख, एक लाल पेन, एक लाल पेन आहे का एक्स्ट्रा? निळा, लाल, निळा बी चालेल, मी लिहित नाही काहीच. हा, फेक फेक फेक. लागत नाही ना? मी काही लिहिणार नाही, फक्त तो हातात पाहिजे तेव्हा दिमाग चालतो. एक चलो, पुरस्काराला सुरुवात करतोय आपण. टाकले हेडिंग सगळ्यांनी? चला, महत्वाचे पुरस्कार पाहू. सगळ्यात महत्वाचे पुरस्कार पद्म पुरस्कार 2025. हेडिंग, पद्म पुरस्कार 2025. आता हे जे लेक्चर आहे हे मल्टिपल टाइम्स बघायचं, म्हणजे ते लक्षात राहतील, फोकस करायचं. पद्म पुरस्कार कोणी कोणी ऐकलंय पद्म पुरस्कारांबद्दल? पद्म पुरस्कार कोणाला म्हणतात? पद्म पुरस्कारांबद्दल कोण कोण ऐकून आहे? जे लोक अभ्यास करतात ते तर सांगा. हा, कोणता कोणता राहतो पद्म पुरस्कार? झालं. चार पुरस्कारांना पद्म पुरस्कार म्हणतात. भारतरत्न है ना? हा हा सिक्वेन्स पाठ पाहिजे भाऊ. भारतरत्न कोणता? भारतरत्न नंबर 1 चा कोणता आहे रे? भारतरत्न. नंबर 2 पद्मविभूषण पहिले का पद्मभूषण? हा, कोणाला आठवतंय? कारण मला आठवत नाही. ऐका, याच्यात आता एक आहे पद्मविभूषण आणि तिसरा आहे पद्मभूषण आणि सर्वात शेवटी येतो पद्मश्री. या चार पुरस्कारांना पद्म पुरस्कार असं म्हणतात. मग आता 2025 मध्ये पद्म पुरस्कार वाटले गेलेले आहे. तर लिहा, 25 जानेवारी 2025, 139 पद्म पुरस्कारांची घोषणा. 25 जानेवारी 2025. 25 जानेवारीला का बरं देता रे? म्हणजे 26 जानेवारीला पण ते राष्ट्रपतींच्या हस्ते वाटण्यात येतात त्यांना. 26 जानेवारीला राष्ट्रपती भवनामध्ये ते त्यांना हस्तांतरित केले जातात. किती जणांना पद्म पुरस्कार भेटले रे? 139 लोकांना पद्म पुरस्कार भेटले, बरोबर का? हा, मग त्याच्यापैकी लक्ष दे रे भाऊ, 7 जणांना पद्मविभूषण. 7 जणांना काय रे? पद्मविभूषण. 19 लोकांना पद्मभूषण आणि 113 लोकांना पद्मश्री पुरस्कार भेटला.
म्हणजेच भारतरत्न खाली कोणालाच मिळालेला नाही या वर्षीचा. 139 झाले ना टोटल. म्हणजे भारतरत्न, भारतातला सर्वोच्च पुरस्कार कोणता आहे रे? भारतरत्न. भारतरत्न. झाला आपला प्रश्न की पद्म पुरस्कार किती लोकांना मिळाला? 139. पद्मविभूषण. आता बघा रे, हे सिक्वेन्स न पाठ पाहिजे. 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर. हा 2 नंबर आहे पद्मविभूषण, म्हणजे हा सगळ्यात पॉवरफुल, हा त्याच्यापेक्षा कमी, हा त्याच्यापेक्षा कमी आणि हा त्याच्यापेक्षा कमी. समजतंय? भारतातले चार हे पुरस्कार महत्वाचे आहे, यांना पद्म पुरस्कार असे म्हणतात. झालं पाठ? आता ह्या पद्म पुरस्कारामध्ये काय प्रश्न येईल हो? की आता एवढ्या सगळ्या 139 लोकांचे नाव आपण पाठ नाही करू शकत. या 139 लोकांमध्ये जेवढेही महाराष्ट्रीयन लोक आहे, त्यांना या पुरस्कारापैकी कोणता भेटलाय ते पाहावं लागेल. चला, त्याच्यात पण जर कोणी फेमस व्यक्ती असेल तर त्याचं आपल्याला पाहून घ्यावं लागेल. आता हा पोलीस भरतीला काही एवढा डीप मध्ये जात नाही, एमपीएससी जातो. एमपीएससी काय करतात ते की जोड्या लावामध्ये विचारून घेतात की कोणत्या क्षेत्रात त्याला पुरस्कार भेटला. ब्लर हो रहा क्या? अपन ने तो ये किया है ना, चालू किया था क्या? हाँ.